जागतिक तापमान, वाढते तापमान आणि बदलते हवामान याचा बारकाईने अभ्यास केल्यास आपण नैसर्गिक आणीबाणीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलो आहोत, असं मत ज्येष्ठ निसर्ग आणि पर्यावरण अभ्यासक श्री द महाजन यांनी व्यक्त केलंय. पर्यावरण क्षेत्रात गेली अनेक वर्ष कार्यरत राहून भरीव योगदान दिल्याबद्दल पर्यावरण क्षेत्रातील भीष्माचार्य म्हणून ओळख असलेले ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ संशोधक प्राध्यापक श्री द महाजन यांना environmental club of India Pune आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश रामदास कदम यांच्या हस्ते पर्यावरण जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या सुमंत मुळगावकर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात व्यासपीठावर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सहसंचालक विद्याधर मोटघरे, एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष आमोद घमेंडे, सचिव गणेश शिरोडे, किरण कुलकर्णी, दत्तात्रय देवळे, खजिनदार सचिन पाटील, नितीन देशपांडे, मुकुंद परदेशी, अनिरुद्ध कुलकर्णी आदी उपस्थित होते. यावेळी चिपळूण येथील पर्यावरण संवर्धक भाऊ काटदरे यांना पर्यावरण भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच पत्रकार श्रीकृष्ण काळे, ॲडव्होकेट तानाजी गंभीरे, स्नेहल गोखले यांनाही गौरवण्यात आले. महाजन म्हणाले की जागतिक पातळीवरील पर्यावरणीय समस्यांवर केवळ परिषदा भरवल्या जातात आणि तिथे केवळ ब्लेम गेम होतो. खऱ्या अर्थाने धोरणात्मक आणि प्रत्यक्ष कार्यपातळीवर ज्या गांभीर्याने काम होणे अपेक्षित आहे ते होताना दिसत नाही. आधीच खूप उशीर झाला असून येत्या पन्नास वर्षात पर्यावरण संवर्धन आणि संरक्षण या दिशेने काम झाले नाही तर मनुष्यच नव्हे तर प्राणी प्रजाती देखील समूळ नष्ट होतील. आहेत ती झाडे न तोडता आणखी झाडे लावून ती वाढवली पाहिजेत, असेही ते म्हणाले. यावेळी बोलताना सिद्धेश कदम म्हणाले की पर्यावरण संवर्धन आणि संरक्षण क्षेत्रात आयुष्य व्यतीत केलेल्या ज्येष्ठांच्या अनुभवांची आम्हाला आवश्यकता आहे. नागरिकांनी जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा पर्यावरणाची कमीत कमी हानी होईल असेच वर्तन ठेवले पाहिजेत. पर्यावरण संवर्धनाचा जागर विचार आणि कृती प्रत्येक नागरिकाने मनात जागवत ठेवली पाहिजेत. यावेळी एन्व्हायर्नमेंटल क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष आमोद घमेंडे यांनी क्लबची कोल्हापूर शाखा सुरू करण्यात आल्याची घोषणा केली. कदम यांच्या हस्ते कोल्हापूर शाखेचे उपाध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेले सत्यजित भोसले यांना नियुक्तीचे पत्र सुपूर्द करण्यात आले.
की सध्या पर्यावरणीय आणीबाणी चालू आहे. आत्ता जे मगाशी सांगितलंच त्याच्यामध्ये की हवामान बदल आणि वातावरण तापमान वाढ, जागतिक तापमान वाढ, हे दोन इतके भयंकर गोष्टी आहेत. अजून त्याची कल्पना, त्याच्या आणीबाणीची कल्पना जगातल्या देशांच्या प्रमुखांना निरनिराळ्या प्रकारच्या संस्थांना आणि सर्वसामान्य माणसांना त्याची जाणीव होत नाही आहे. आणि असंच जर चालू राहिलं, आत्ता आपण वा आपण जे वागतो आहे, सगळे देश वागतायत, सगळे सगळ्या व्यक्ती वागतायत, असंच चालू झालं तर जास्तीत जास्त पन्नास साठ वर्ष मनुष्यजात ह्या पृथ्वीतलावर जिवंत राहील. इतकी आणीबाणी आहे. ही जी कल्पना येत नाही लोकांना, खूप अभ्यास केला तरच त्याची कल्पना येऊ शकेल. आणि ह्याच्यामध्ये सरकारांनी काम करायचं आहे. काही निरनिराळे देश सगळ्या सगळ्या राष्ट्रांनी एकत्र येऊन फक्त दरवर्षी सगळे रा सगळे राष्ट्राचे प्रमुख किंवा त्यांचे पर्यावरण तज्ज्ञ एकत्र येऊन मीटिंग घेतात, बोलतात, तू तू मै मै करतात, तू जास्त प्रदूषण केलेलं आहेस असं एकमेकांना सांगून ते संपतं. अशा मीटिंग घेऊन काही उपयोग होणार नाही आहे. आणि प्रत्येकाने, प्रत्येक देशाने, प्रत्येक शासनाने, प्रत्येक संस्थेने आणि प्रत्येक जणां प्रत्येक व्यक्तीने काहीतरी याच्यात करायला पाहिजे. आणि ते करायला पाहिजे म्हणजे सर्व संस्था सर्व संसाधनांचा वापर कमीत कमी करणे, काटकसर हाच महामंत्र घेऊन जर आपण काही काम केलं तरच याच्यातनं मानवजातीची सुटका होईल. आणि केवळ मानवजात जातच संपेल असं नाही, जीवसृष्टी या पृथ्वीवरची तिचासुद्धा संपूर्ण नाश होण्याची शक्यता आहे.
तर आपण किती लोक मेट्रोचा प्रवास करता मला माहीत नाही, पण मला असं वाटतं की जे युवा पिढी आहे, बऱ्याचशा कॉलेजेस इथे आहेत, तर आपण सुद्धा त्या सगळ्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे की पब्लिक ट्रान्सपोर्ट ह्याच्यासाठीच यूज करा. हा सगळे म्हणतील ए सी नाही आहे, आम्हाला घाम फुटतो, हे फुटतो, ठीक आहे, आपण मनुष्य आहात, त्या साहजिक गोष्टी आहेत, होणारच आहेत. पण पर्यावरण आणि पर्यावरणपूरक ह्याच्यासाठी आपण आज जर वाटचाल नाही केली तर जसं महाजन सर म्हणाले की आमचं जे फ्युचर आहे आणि आपल्या जे पुढची पिढी आहे त्यांना हे पूर्ण जग हे त्यांना दिसणारच नाही. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे.